जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, काल आपण गुरूंना माता पिता आणि परम आधार म्हणून पाहिलं. कालच्या दिवसात एखाद्या क्षणी मन अधिक विसंबलेलं वाटलं का? काय अनुभव होता? किती आधार जाणवला? जणू काही एकटेपणाची धारच थोडी बोथट झाली, नाही का? स्वामी म्हणतात, आधार ठाम झाला की हृदयात आपोआप भक्ती उगवते. आजचा दिवस त्याच भावनेचा आहे. चला तर मग पाहूया आजची ओवी. गुरुभक्ती करीसी निर्वाणीसी, म्हणून आम्ही जाहल संतोषी, जे भक्ती केली त्वा गुरुसी, तेची आम्हासी पावली. ही ओवी भक्तीची मागणी करत नाही, ती भक्तीचं फळ सांगते. ही ओवी साधी नाही. या ओवीत स्वतः विष्णूंनी गुरूंचं महत्त्व सांगितलं आहे. जेव्हा साधक गुरूंकडे वळतो तेव्हा तो काही मिळवण्यासाठी नाही, तर आपले अज्ञान विसर्जनासाठी वळतो. स्वामी म्हणतात, निर्वाण म्हणजे सगळं सोडणं नाही, निर्वाण म्हणजे ओझं खाली ठेवणं. निर्वाण हा शब्द आपण फक्त मृत्यूच्या ठिकाणी ऐकला असेल, पण निर्वाण म्हणजे फक्त मृत्यू नव्हे. निर्वाण म्हणजे मोक्ष, समाधान, तृप्ती, सुख आणि आनंद. कारण त्या समाधानापुढे ती गोष्टच विरून जाते. ही ओवी सांगते, जिथे गुरुभक्ती आहे तिथे समाधान आपोआप येतं. आज आपण समाधान शोधतो, नोकरीत, नात्यात, सिद्धीत, पण समाधान मिळाल्यावरही ते टिकत नाही. ही ओवी आजच्या माणसाला एक वेगळा मार्ग दाखवते. समाधान मिळवून धरायचं नसतं, ते उतरून येतं. स्वामी म्हणतात, जिथे अपेक्षा कमी होतात तिथे समाधान जास्त काळ टिकतं. आता एकदा विचार करा, आपण खूप गोष्टी करतो, पण त्या कशासाठी? सगळ्यांचं मूळ समाधान आहे. मागे आठवून पाहाल तर अशा खूप गोष्टी मिळतील ज्यांनी तुम्हाला खूप समाधानी केलं असेल. त्यावेळेचा अनुभव बघा, सुंदर, निर्मळ. आजची साधना आहे भक्ती समर्पण साधना. आता या क्षणी मनात कोणतीही अपेक्षा धरू नका. फक्त एक भावना हळूच जागी ठेवा की मी काहीही मागत नाही. या भावनेशी वाद घालू नका, तिला योग्य अयोग्य ठरवू नका. स्वामी म्हणतात, भक्ती म्हणजे मागणं नाही, भक्ती म्हणजे रिकामं होणं. हे काही क्षण तुमच्या मनात निर्मळ भक्तीचं प्रतीक जागा करतील. आज दिवसभरात जर मन काही हवंय असं म्हणालं तेव्हा लगेच नाकारू नका. फक्त एक क्षण थांबा आणि आतून विचारा, हे खरंच आवश्यक आहे का? हा प्रश्न मनाला हळूहळू शांत करेल. आपण म्हणतो आपण स्वामींची भक्ती करतो, पण नक्की काय करतो? आपण काही मागतो की आपलं सगळं समर्पित करतो. एकदा का समर्पण केलं की मन अगदी रिकामं होऊन जाईल आणि ते समाधानी होईल. आज समाधान आलं, हृदय हलकं झालं आणि मग एक अंतिम सत्य उघड होतं, गुरुशिवाय परमार्थ नाही. उद्या आपण पाहू सर्व देव, सर्व तीर्थ गुरूंमध्येच कसे सामावतात. हा टप्पा साधकाला खूप स्थिर करणार आहे. चला तर मग उद्या भेटूया स्वामींच्याच मार्गावर, गुरुकृपेच्या नवीन पावलावर. जय श्री स्वामी समर्थ. शुभम भवतु.